महिलेचा रिक्षामधील विनयभंग करणारा रिक्षाचालक जेरबंद, गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची कारवाई. नाशिक. रात्री आठ वाजेच्या सुमारास सिडको स्टेट बँक चौकातून मेन रोडकडे जात असलेल्या महिलेसोबत रिक्षामध्ये अश्लील वर्तन करत विनयभंग केल्याप्रकरणी अज्ञात रिक्षाचालकाविरोधात सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गंभीर आणि संवेदनशील गुन्हा लक्षात घेता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडून विशेष तपास सुरू करण्यात आला होता. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त माननीय प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली एक तपास पथक तयार करण्यात आले. या तपासादरम्यान पोलीस हवालदार विशाल काठे व पोलीस अंमलदार मुक्तार शेख यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की हा गुन्हा करणारा इसम नासिर शेख भारतनगर परिसरात फिरत आहे. सदर माहितीवरून तपास पथकाने तात्काळ कारवाई करत भारतनगर दर्याजवळ नासिर खलील शेख, वडाळा रोड, भारतनगर, नाशिक यास दिनांक चोवीस जून रोजी ताब्यात घेतले. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर त्यास पुढील तपासासाठी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट क्रमांक एक चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रदीप मसदे, संदीप भांड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, रमेश कोळी, धनंजय शिंदे, मुक्तार शेख, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, गोरक्ष साबळे यांनी संयुक्तपणे केली आहे.